नमस्कार मित्रांनो, NK online क्लासमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, इयत्ता 12वी बोर्ड परीक्षा फेब्रुवारी 2026मध्ये होणाऱ्या अर्थशास्त्र या विषयाच्या संदर्भातील IMP question आपण पाहत आहोत. यापूर्वी आपण प्रश्न 6वा, प्रश्न 5वा या दोन प्रश्नांच्या संदर्भातले IMP question अभ्यासलेले आहेत आणि त्या दोघांचे आपण सेपरेट व्हिडिओ दोन अपलोड केलेले आहेत. आपण ते व्हिडिओ पाहिले असतील तर मला वाटतं ह्या दोन प्रश्नांचा अभ्यास तुमचा आता कंप्लीट झालेला असेल. आज आपण आणखी एका महत्त्वाच्या प्रश्नाचा या ठिकाणी विचार करणार आहे, तो म्हणजे सहमत आहात किंवा नाही सकारण स्पष्ट करा या संदर्भातले IMP question आहे. यापूर्वी आपण ते प्रश्न कोणते कशा पद्धतीने सोडवायचे याविषयीच्या स्ट्रॅटेजी अभ्यासलेल्या आहेत, त्याचे व्हिडिओ अपलोड केलेले आहेत. डोकं वापरून कसं पास व्हायचं, पास होणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी व्हिडिओ आहेत, तेही तुम्ही अभ्यासा, म्हणजे पास होण्यासाठी कशा पद्धतीने तुम्हाला स्ट्रॅटेजी वापरता येईल तेही त्या ठिकाणी सांगितलेलं होतं. आज इम्पॉर्टंट क्वेश्चन पाहतोय. सर्व प्रश्न या ठिकाणी सहमतचे या तुम्हाला मिळणार आहेत. याच्या बाहेरचे प्रश्न जरी आले तरी तुम्हाला ते ऑरसाठी ठेवता येतील. जेवढे कंपल्सरी प्रश्न सोडवणे गरजेचे, म्हणजे 3 प्रश्न सोडवायचे तर 3 प्रश्न ह्या प्रश्नांमधलेच येणार आहेत, त्यामुळे ह्या प्रश्नांचा अभ्यास आपल्याला करायचा आहे. चला वेळ न घालवता सुरू करूयात. पहिला प्रश्न पहा, स्थूल अर्थशास्त्राची व्याप्ती मर्यादित आहे किंवा त्याच्याऐवजी शब्द वापरला जाईल अमर्यादित आहे. कुठलाही शब्द आला तरी वाक्य आधी समजून घ्या, बरोबर आहे की चूक. बरोबर असेल तर सहमत म्हणायचं, बरोबर नसेल तर असहमत म्हणायचं. व्याप्तीवरती कुठलाही शब्द येऊ शकतो. वाक्य मी देईल, परंतु आता वाक्यात एका शब्दाने अर्थ पूर्ण चेंज होतो. आहेच्या ऐवजी नाही आलं तर वाक्याचा अर्थ बदलून जाईल, त्यामुळे दोन्ही प्रकारे तुम्ही वाक्य विचारात घ्या. दुसरा प्रश्न आहे, स्थूल अर्थशास्त्र हे सूक्ष्म अर्थशास्त्रापेक्षा वेगळं आहे किंवा याला प्रश्न येईल सूक्ष्म आणि स्थूल हे दोन्ही अर्थशास्त्र सारखेच आहेत, वेगळे आहेत असे शब्द येतात, ते पाहून घ्या. त्यानंतर आर्थिक कल्याणाचे सिद्धांत याचा अभ्यास सूक्ष्म अर्थशास्त्रात केला जातो. आता इथं आर्थिक कल्याणाचे सिद्धांत म्हटले किंमत व वस्तू सेवांच्या किंमत निश्चितीचे सिद्धांत किंवा उत्पादन घटकांच्या संदर्भातले सिद्धांत, असे कुठल्याही सिद्धांतांचा उल्लेख करून त्या ठिकाणी प्रश्न येऊ शकतो. त्यानंतर पहा, घटत्या सीमांत उपयोगितेच्या सिद्धांताला कोणते अपवाद आहेत, अपवाद नाहीत, अशा पद्धतीचेही प्रश्न या ठिकाणी येतात. एक प्रश्न असा होता पहा, घटत्या सीमांत उपयोगितेच्या सिद्धांतात अनेक गृहीतांवरती आधारित आहे किंवा एकमेव गृहीत आहे, असं देखील सिद्धांतावरती प्रश्न विचारला जातो, त्यामुळं त्याचा विचार करून ठेवायचा आहे. नेक्स्ट पुढचा प्रश्न आहे, व्यक्तीची प्रत्येक इच्छा मागणी असते किंवा हाच प्रश्न सर्व इच्छा म्हणजे मागणी होय, इच्छा म्हणजे मागणी होय, अशा पद्धतीने सेम प्रश्न तोच आहे, उत्तर पण तेच असणार आहे. थोडे फक्त तुम्हाला समजून घ्यावं लागेल सहमत की असहमत, उत्तर मात्र त्याचं स्पष्टीकरण सेमच असणार आहे. त्यामुळे तुम्हाला प्रश्न व्यवस्थित समजून घेणं गरजेचं आहे. एक प्रश्न वेगवेगळ्या अँगलने विचारता येऊ शकतो. यानंतर नेक्स्ट पुढचा प्रश्न पहा, मागणी वक्र हा डावीकडून उजवीकडे वरून खाली येणारा असतो किंवा मागणी वक्र डावीकडून उजवीकडे वर जाणारा असतो. काही विचारतील खाली जाणारा वर जाणारा, मग विधान कोणतं बरोबर आहे ते पहा, त्यानुसार उत्तर लिहायचं आहे. जास्त लवचिक मागणी वक्र तीव्र उतारीचा असतो, कमी लवचिक मागणी वक्र जास्त उताराचा असतो, किंवा एकक लवचिक मागणी वक्र तीव्र उताराचा असतो. असे प्रश्न ह्या ठिकाणी ह्या प्रश्नाच्या संदर्भात येऊ शकतात. म्हणजे एक प्रश्न आणि त्याचे वेगवेगळे अँगल, हे पण मी आता तुम्हाला सांगतोय. उत्तर सेमच आहे यांची सगळी, फक्त सहमत की असहमत हा शब्द तुमचा बदलतो. त्यामुळे ते प्रश्नही समजून घ्या. तुमचे 3-3 4-4 प्रश्न एकाच प्रश्नात क्लिअर होणार आहेत. त्यानंतर आहे मागणीची लवचिकता अनेक घटकांवरती अवलंबून आहे किंवा मागणीची लवचिकता अमुक अमुक घटकावरती अवलंबून आहे, एकमेव घटकावरती अवलंबून आहे, असाही प्रश्न या ठिकाणी तयार होतो. त्यानंतर किंमत व पुरवठा यांच्यामध्ये समसंबंध असतो, समसंबंध नसतो, व्यस्त संबंध असतो, असे प्रश्न या प्रश्नावरती तयार होतात. किंमत आणि पुरवठ्याच्या संदर्भातला प्रश्न आहे. त्यानंतर श्रमाचा पुरवठा वक्र मागे वळणारा असतो, हा प्रश्न असाच विचारला जातो, याला काही वेगळ्या पद्धतीने आत्तापर्यंत विचारलेला नाही. त्यानंतर पुरवठ्याच्या सिद्धांताला अपवाद आहेत, अपवाद नाहीत, असाही प्रश्न तयार होतो, तर त्यामुळे तो पाहून घ्या. त्यानंतर पुरवठा वक्र डावीकडून उजवीकडे वरून खाली येणारा असतो किंवा पुरवठा वक्र डावीकडून उजवीकडे वर जाणारा असतो. जसं मागणी वक्राच्या बाबतीत पाहिलं तसंच पुरवठा वक्राच्या बाबतीत पण तुम्हाला दिसून येईल. यानंतर नेक्स्ट पुढचा प्रश्न आहे, असंख्य ग्राहक व असंख्य विक्रेते हे पूर्ण स्पर्धेचे एकमेव वैशिष्ट्य आहे. आता इथं असंख्य ग्राहक असंख्य विक्रेते हे एक वैशिष्ट्य विचारात घेतले, याच्याऐवजी कोणत्याही वैशिष्ट्याचं नाव येऊन हे एकमेव वैशिष्ट्य असा प्रश्न विचारला जाऊ शकतो, तर त्याचाही विचार करून ठेवा. त्यानंतर पहा, पूर्ण स्पर्धेच्या बाजारपेठेत वस्तूची किंमत मागणी व पुरवठ्याच्या संतुलनातून ठरते, हा प्रश्न असाच विचारला जाऊ शकेल. त्यानंतर किंमत करता हे मक्तेदार बाजाराचे एकमेव वैशिष्ट्य आहे. एकमेव वैशिष्ट्यांच्या बाबतीत आत्ताच आपण पूर्ण स्पर्धेचं जसं पाहिलं तसंच हाही प्रश्न आहे. त्यानंतर मक्तेदारीयुक्त स्पर्धेची अनेक वैशिष्ट्ये आहेत, सेमच आहेत, तिन्ही बाजार आहेत, पूर्ण स्पर्धेचा, मक्तेदारीचा, मक्तेदारीयुक्तचा अनेक वैशिष्ट्ये आहेत, एकमेव वैशिष्ट्य आहे, असे प्रश्न या ठिकाणी तयार होतात. त्यानंतर पहा, किंमत निर्देशांक हा निर्देशांकाचा एकमेव प्रकार आहे.
किंवा मग निर्देशांकाचे अनेक प्रकार आहेत असं वाक्य तयार होतं. सेमच उत्तर तुमचं या ठिकाणी, किंमत निर्देशांक हा एकमेव प्रकार नाही, अनेक प्रकार आहेत, बाकीचेही तुम्हाला सांगावे लागतील. तसं अनेक प्रकार हे डायरेक्ट असं वाक्य पण विचारलं जातं. त्यानंतर पहा, किंमत निर्देशांकाच्या बाबतीत आहे. निर्देशांक हा मूळ वर्षाशिवाय तयार करता येतो किंवा मूळ वर्षाशिवाय तयार करता येत नाही असंही वाक्य तयार होतं इथं, म्हणजे मूळ वर्षावरती प्रश्न आहे. त्यानंतर नेक्स्ट जाऊया आपण पुढच्या प्रकरणाकडे. आता हे सगळे प्रकरणांवाईजच आपण सगळे प्रश्न शोधून काढलेले आहेत महत्त्वाचे. पहिला आहे याच्यामध्ये निर्देशांक आर्थिकदृष्ट्या खूप महत्त्वपूर्ण आहे किंवा महत्त्वपूर्ण नाही असाही प्रश्न तयार होऊ शकतो. त्यानंतर पहा, निर्देशांकाला कोणत्याही मर्यादा नाहीत किंवा अनेक मर्यादा आहेत असा विधान या ठिकाणी तयार होतं, म्हणजे मर्यादांवरती प्रश्न आहे. त्यानंतर नेक्स्ट पुढचं प्रकरण राष्ट्रीय उत्पन्नाचं आहे. तर त्यामध्ये राष्ट्रीय उत्पन्नाची गणना करताना कोणत्याही प्रकारच्या तात्विक अडचणी येत नाही किंवा संकल्पनात्मक अडचणी येत नाही, व्यावहारिक अडचणी येत नाही असे शब्द या ठिकाणी येतील. तर याचा अभ्यास तुमचा ऑलरेडी झालेलाच असेल. दीर्घोत्तरी प्रश्नामध्ये आपण हा प्रश्न दिलेला आहे, म्हणजे तुमचा तिकडं अभ्यास झाला तर इथं फक्त त्याची माहिती थोडक्यात लिहायची 3 मुद्द्यामध्ये. चौथा प्रश्न पहा नेक्स्ट पुढे इथं सक्तीचे कार्य हे शासनाचे एकमेव कार्य आहे. आता एक महत्त्वाची गोष्ट लक्षात ठेवा, कोणत्याही प्रकारच्या घटकाला एकमेव शब्द वापरला की ते विधान असहमत बनतं, कारण अशा कोणत्याच संकल्पना नाहीत की त्याला फक्त एकच घटक जबाबदार आहे. ज्या ज्या संकल्पना आपण अभ्यासल्या त्या प्रत्येकाला एकापेक्षा जास्त घटक जबाबदार असतात, एकमेव एकच घटक कुठंच जबाबदार नाही. त्यामुळे हे विधान ऑटोमॅटिक चुकीचं बनतं आणि आपण असहमत आहोत. त्यानंतर पहा, करेत्तर उत्पन्नाचे अनेक स्रोत आहेत. करेत्तर उत्पन्नाच्या स्रोतांवरती प्रश्न विचारला गेलेला आहे. यानंतर जाऊयात नेक्स्ट पुढच्या प्रश्नाकडं. व्यापारी बँका अनेक कार्य पार पाडतात. अगदी असाच प्रश्न मध्यवर्ती बँकेवरती किंवा भारतीय रिझर्व्ह बँकेवरती विचारला जातो. भारतीय रिझर्व्ह बँक अनेक कार्य पार पाडते किंवा अनेक कार्य करते. दोन्ही बँकांच्या बाबतीतले कार्य माहिती असेल तर तुम्हाला उत्तर लिहिता येतील. त्यानंतर भारतात भांडवल बाजार आणि नाणे बाजार हे जे दोन बाजार आहेत त्यांची भूमिका याच्यावरती प्रश्न असतो. तर महत्त्वाची भूमिका पार पाडतात, महत्त्वाची भूमिका पार पाडत नाही. त्यानंतर व्यवहार तोल आणि व्यापार तोल या दोन्ही संकल्पना सारख्याच आहेत, सारख्या नाहीत, काही शब्द येईल ते आता तुम्हाला पाहावं लागेल. त्यानंतर पहा, देशाच्या आर्थिक विकासात देशाची विदेशी व्यापाराची भूमिका महत्त्वाची आहे किंवा महत्त्वाची नाही. त्यानंतर मागील 75 वर्षाच्या कालावधीत भारताचा विदेश व्यापाराच्या रचनेत व दिशेत पूर्णतः बदल झालेला आहे.
तर अशा पद्धतीने मित्रांनो हे महत्त्वाचे प्रश्न होते सहमत आहात किंवा नाहीच्या संदर्भातले. तर एवढे प्रश्न आहे, तुम्ही प्रश्न ऐकल्यावरती तुमच्या लक्षात आलं असेल, काही प्रश्नांचे उत्तर तुम्हाला येत असतील, काही प्रश्नांचे उत्तर अजूनही येत नसतील. तर आता पाहून घ्या कोणते प्रश्न आहेत हे, त्याचे उत्तर काय असायला हवेत. इथं जर काही चुकी तुमच्याकडून होत असतील किंवा अजूनही कळल्या नसतील तर समजून घ्या. परीक्षेपूर्वी तुमच्याकडे संधी आहे या प्रश्नांचा अभ्यास करण्याची आणि ते समजून घेण्याची. नक्कीच तुम्हाला त्याचा फायदा परीक्षेमध्ये पाहायला मिळेल. तर मित्रांनो थांबूया त्या ठिकाणी, भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. आत्तापर्यंत आपण प्रश्न 6वा, प्रश्न 5वा आणि हा प्रश्न चौथा अभ्यासलेला आहे. यानंतर अजून तिसरा, दुसरा आणि पहिला प्रश्न आपल्याला अभ्यासायचा आहे. पेपरच्या वेळेपर्यंत तुमचे हे सगळे व्हिडिओ क्लिअर होऊन जातील. तर हे सगळे व्हिडिओ पाहायला विसरू नका.